जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जर टॉवरमध्ये आपण कुठली प्रॉपर्टी बघत असाल नवी मुंबई लोकेशनमध्ये, त्यातल्या त्यात अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट जवळ, तर आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी असणार आहे. ही लक्झुरियस प्रॉपर्टी आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत karanjade panvel Navi Mumbai या लोकेशनमध्ये. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या काही कमेंट्स असतील, काही प्रश्न असतील तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आम्हाला संपर्क करा आणि आपले प्रश्न आपण विचारू शकता. तर मित्रांनो, लक्झुरियस कॅटेगरीमध्ये आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. बेसिक अमेनिटीज आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, तेरा माळ्याचं टॉवर आहे आणि याच्यामध्ये आपल्याकडे वन बी एच के आणि टू बी एच केचे फ्लॅट सेलसाठी उपलब्ध आहेत. मित्रांनो, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. टायटलचा जर विचार केला तर सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे आणि मित्रांनो सिडको टेंडर प्लॉट आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. कोणत्याही बँकेमधून आपल्याला सहजरित्या होम लोन उपलब्ध होणार आहे. मित्रांनो, लोकेशनचा जर विचार केला तर करंजाडे हे जे लोकेशन आहे, पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही हार्बर लाईन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातल्या त्यात अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळतोय. जवळजवळ एक ते दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला हा प्रोजेक्ट पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर जे एन पी टी हायवे आहे, अटल सेतू आपल्या प्रोजेक्टपासून जवळ आहे, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, मुंबई पुणे जुना हायवे, मुंबई गोवा हायवे अशा सुपर कनेक्टिव्हिटी सहित आपल्याला हा प्रोजेक्ट येणार आहे. आपण पाहू शकता लक्झुरियस कॅटेगरीमध्ये मित्रांनो जॅगवार फिटिंग आपल्याला या ठिकाणी या फ्लॅटमध्ये मिळणार आहे. वन बी एच केचा आपण सध्या सॅम्पल फ्लॅट बघत आहोत आणि मित्रांनो मास्टर बेडरूम कॅटेगरीमध्ये आपल्याला हा फ्लॅट येणार आहे. चारशेच्या वर मित्रांनो आपल्याला कार्पेट या ठिकाणी या वन बी एच केच्या फ्लॅटमध्ये मिळणार आहे. सुंदर आणि स्पेशियस असे फ्लॅट आपल्याला ठिकाणी या प्रोजेक्टमध्ये नक्कीच मिळणार आहे. टायटल क्लिअर आहे. आपले डेव्हलपर्स ऑलरेडी या ठिकाणी वीस ते पंचवीस यांचे प्रोजेक्ट कंप्लीट झालेले आहेत. पोझिशन देखील त्यांचे मिळालेले आहे आणि सध्या हा जो प्रोजेक्ट आहे हा अंडर कन्स्ट्रक्शन कॅटेगरीमध्ये असून येत्या सहा ते सात महिन्यामध्ये याचं पोझिशन देखील आपल्याला मिळणार आहे. सुंदर आणि स्पेशियस वन बी एच के आणि टू बी एच केचे फ्लॅट या ठिकाणी मिळणार आहे. त्यातल्या त्यात मित्रांनो स्विमिंग पूल सोडता सर्व काही अमेनिटीज जे आहेत ते आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी मित्रांनो आपल्याला या करंजाडेच्या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे. आपल्याला जर साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. आपले काही प्रश्न असतील तर ते देखील आम्हाला व्हॉट्सअप करून आपण विचारू शकता. शानदार प्रोजेक्ट मित्रांनो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. खूपच कमी इन्व्हेंटरी सध्या उपलब्ध आहे, त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर येऊन या प्रोजेक्टमध्ये फ्लॅट पाहिजे असेल तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि आपल्या आवडीचा फ्लॅट विकत घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लगेच एक लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.